चक्क एप्रिल महिन्यातच तीनही ऋतूंचा अनुभव राळेगाव तालुक्यातील झाडगाव परीसरात गारपिटीने झोडपले. राळेगाव तालुक्यातील झाडगाव परिसरात व जहागीर वरूड येथे 20 तारखेला दुपारी गारपिटीने झोडपले. निसर्ग मानवी जीवनसृष्टीवर समतोल राखण्याचे कार्य करीत असतो, परंतु थोडाफार जरी निसर्गाने असमतोल साधला तर वातावरणात आमूलाग्र बदल घडून मानवी जीवनावर मोठमोठे परिणाम घडून येतात. याचाच प्रत्यय राळेगाव तालुक्यातील व इतर परिसरात गेल्या आठवड्यापासून पाहायला मिळत आहे. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा हे तीनही ऋतू कमी जास्त का होईना पण वेळेवर येत असतात, परंतु यावर्षी निसर्गाने चक्क एप्रिल महिन्यातच वादळ वारा आणि पाऊस गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. त्यामुळे वातावरणात बदल झालाय. एप्रिल महिन्यात आलेल्या सततच्या पावसाने वातावरणात कधी गरमी, कधी थंडी तर कधी पाऊस पडत असल्यामुळे नागरिकांना सद्यस्थितीत कोणता ऋतू सुरू आहे हे कळेनासे झालं आहे. एप्रिल महिन्यात गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या वादळी वारा, गारपीट, पावसाने जून जुलै महिन्यात पावसापासून बचाव करण्यासाठी अंगावर घालण्यासाठी निघणारे रेनकोट व छत्री चक्क एप्रिल महिन्यातच नागरिकांच्या अंगावर दिसून येत आहे. तर सततच्या पावसामुळे वातावरणात गारवा पसरत असून नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात लावायचे स्वेटर एप्रिल महिन्यात जनता अंगावर घेत आहे, हे मात्र विशेष.